नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज आहे ना ब्लॉग किचनमध्ये चालू झाला आहे. तर आत्ता सायंकाळ झाली आहे. सायंकाळच्या इकडे चहा चालू आहे. चहा ठेवला आहे इथे गॅसवर. तर आज काय विशेष, तर आज असं ठरवलं, अहोंना सुट्टी आहे तर यवतमाळमध्ये गणपती दर्शन करायला जाऊ आणि तुम्हाला पण दाखवू. बघू जाणं झालं तर. तसं तर जायचंच आहे, कारण की आज संडे आहे म्हणून. अदरवाईज अहोंना सुट्टी राहत नाही तर वेळही मिळत नाही, म्हणून आज जायचा विचार चालू आहे. तर जाताना मी तुम्हाला नक्कीच दाखवेल आणि यवतमाळची गणपती दर्शन पण तुम्हाला नक्कीच करून देईल. माझ्यासोबत पण तुम्ही दर्शन करून घ्याल, जेव्हा मी जाईन तेव्हा नक्कीच दाखवेल. तर इकडे चहा पण ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. अहोंना प्यायचं होतं दुधाचा चहा, पण मला ब्लॅक टी घ्यायची होती, पण असं म्हटलं दुधाचा चहा ठेवूयात. तर दुधाचा चहा इकडे ठेवला आहे. <laughs> ज्यांना वाटतं मुली राहिलं तर छान मुलींना तयारी करू द्यायचं आणि आपल्या मुलीला छान नट्टापट्टा करून द्यायचा. पण आमची मुलगी बिलकुल जिद्दू आहे, घालूच देत नाही. घालू देऊ घालून देऊ का मग? ड्रेस घालायला तयार नाही आहे ती. ती बघा, तिला जबरदस्तीने पॅम्पर्स घालून दिला. आता ड्रेस घालायला तयारच नाही आहे ती. ये ना गा, ये इकडे, तुझाच ड्रेस आहे, ये इकडे पटकन. मम्मा मम्मा ग. तर मंडळी इकडे आमची तयारी झाली आणि हो आम्ही चाललो गणपती बाप्पाच्या दर्शनाला. ती बघा, तिला कसं बसं रेडी करून दिलं. आणि हा ड्रेस घातला होता, तुम्हाला आठवत असेल तर हा ड्रेस मी पोळ्याच्या दिवशी पण घातला होता. हा ड्रेस मला अहोंनीच घेऊन दिला. तर चला आमच्यासोबत तुम्ही पण बघा गणपती यवतमाळच्या. खूप सुंदर सुंदर बसले आहेत. मी ऑनलाईन बघितलं होतं, म्हणजे यवतमाळच्या पेजवर. तर चला, कोणाचा. तर मंडळी इथून मला आहे ना व्हॉइस ओव्हर करावं लागत आहे, कारण की आम्ही जिथे जिथे दर्शन घ्यायला गेलोत ना तिथे तिथे आहे ना गणपतीचे आरती गाणे वगैरे चालू होते लाऊडस्पीकरवर, तर कॉपीराईट्सचं प्रॉब्लेम येतेच यूट्यूबवर, म्हणून मी आत्ता व्हॉइस ओव्हर करत आहे. अदरवाईज नाही तर तुम्हाला जसं होतं तसं दाखवलं असं असतं व्हॉइस ओव्हर न करता, पण माझ्याकडे ऑप्शन नाही आहे. तर इकडे आम्ही जिथे राहतो ना तिथेच जवळपास तिथे बसवलं होतं गणपती, तर तिथे गेलो होतो. तर हे बघा किती सुंदर आधी आहे ना शंकराची मूर्ती वगैरे त्यांनी म्हणजे स्टार्टिंगला ठेवली होती गेटजवळ, इतकं सुंदर. आणि आजूबाजूला आहे ना झाडं वगैरे, हिरवगार झाडं झाडं वगैरे ठेवली होती. खूप सुंदर दिसत होतं प्रत्यक्षात तिथे गेल्यानंतर. आणि अद्दूला पण खूप आवडले तिथे, अद्दू पण खूप एन्जॉय करत होती. आणि इथे आहे ना गणपतीची बाप्पाची मूर्ती आहे ना, दिव्य मूर्ती, भव्य मूर्ती, दिव्य भव्य होती अशी, म्हणजे बघितलं ना बघतच राहावंसं वाटत होतं, असं सुंदर मूर्ती. आणि ते कलाकारांनी ज्या प्रकारे बनवली ना, खूप सुंदर अशी बोलकी मूर्ती होती. तर आणि त्याचं पोशाख, गणपती बाप्पांचं पोशाख, म्हणजे त्यांचं ज्वेलरी वगैरे सगळं सगळं इतकं सुंदर दिसत होतं. आणि त्यांचा जो पोशाख होता ना, कलर वगैरे ॲक्च्युली मला खूप आवडलं होतं, खरंच खूप आवडलं, खूप सुंदर दिसत होतं. इथे आहे ना अद्दूला चढवलं होतं आणि ती छान नमस्कार करून गणपती बाप्पाकडे आहे ना एक टक बघत होती. म्हणजे ते गणपती बाप्पांची मूर्ती तिला पण खूप आवडली असणार बहुतेक. खूप छान म्हणजे नमस्कार करून इतकी सुंदर बघत होती आणि तिकडे तिकडेच बघत होती. तिला म्हटलं फोटो काढायला इकडे बघ माझ्याकडे, तर ती बघायला तयारच नव्हती, ती तिकडेच बघत होती. मग तिथे दोन तीन फोटोज काढले, मग आम्ही दुसरीकडे गेलो. हा पण दुसरीकडचा गणपती आहे, तिथे मंदिर होतं गणपती बाप्पाचं. आधी तिथे दर्शन घेतलं आम्ही, त्याच्यानंतर मग इकडे गेलो. इथे पण हे ना गाणंच चालू होतं म्हणून इथे पण मला व्हॉइस ओव्हर करावं करावं लागत आहे. आणि हे बघा, हे डेकोरेशन वगैरे इतकं सुंदर केलं ना, वरती पिंडाचं आहे छान आणि तीन झेंडे लावले आहे आणि इतकं सुंदर ते गेलं ना, ब्लॅकमध्ये केलं होतं, खूप सुंदर दिसत होतं बाहेरून. प्रत्यक्षात प्रत्यक्षात जर तुम्ही तिथे जाऊन बघितलं ना, खरंच खूप सुंदर दिसत होतं. तर इथे गेलो होतो, इथे पण दर्शन घेतला छान. मध्ये मध्ये मला आहे ना थांबावं लागत आहे, कारण की अधू मध्ये मध्ये येत आहे मी व्हॉइस ओव्हर करताना. तर इथे पण गेलो होतो आणि इथे पण छान दर्शन घेतलं. आणि इथे गेल्याबरोबर आहे ना अदू हे बघा किती छान तिथे गाणं चालू होतं ना, तिथे जाऊन टाळ्या वाजवायला लागली. आणि हे बघा इथे किती छान नमस्कार करत आहे ना ती. इथे आहे ना आधी एक क्लिप घेतलं होतं पण ते माझ्याकडून सेवच झालं नाही. तर इथे मी नमस्कार करत होती तर ती बघा किती सुंदर नमस्कार करत होती माझ्यासोबत पण. आणि इथली पण गणपती बाप्पांची मूर्ती आहे ना खूप सुंदर होती, खूप म्हणजे त्यांचं पोशाख वगैरे सगळं सगळं व्यवस्थित होतं. असं म्हणजे बघितलं ना बघतच राहावंसं वाटत होतं, तसं होती ती मूर्ती. तिथून दर्शन घेतलं, मग परत आम्ही निघालो.
हे आता सिरीज वगैरे काढ काढतील नाही, कारण की पुढच्या महिन्यातच नवरात्री आहे ना, हो ना. पण नवरात्रीत आहे ना याच्यापेक्षा बेटर सिरीज लावते यांनी, दिसणार नाही समोरून पूर्ण. Balloon balloon balloon, Yavatmal का राजा. तर मंडळी थर्ड गणपती इथे गेलो होतो आम्ही दर्शन घ्यायला. आणि ह्याला आहे ना इथे जो बसतो ना त्याला यवतमाळ यवतमाळ का राजा म्हणतात, म्हणजे यवतमाळचा राजा म्हणतात. आणि इथलं डेकोरेशन इतकं सुंदर होतं ना, खरंच बघितली ना बघतच राहावंसं वाटलं, म्हणजे तिथून निघावंसंच वाटत नव्हतं मला. आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही बघत असाल इतकं सुंदर दिसत आहे ना ते डेकोरेशन, इतकं सुंदर अप्रतिम दिसत होतं. आणि इथे थोडी गर्दी पण होती, लोक खूप येत जात होते इथे. पण इथे आहे ना मूर्ती, गणपती बाप्पाची मूर्ती आहे ना जवळून बघायची परमिशन नाही आहे, तिथे जायची जवळ जायची परमिशन नाही आहे. वरती गणपती बसलेला आहे, म्हणजे खालूनच दर्शन घ्यायचं होतं. दरवर्षी असंच असतं तिथे, जवळ जाऊ देत नाही, बाहेरूनच दर्शन घ्यावं लागतं. आतमध्ये जाता येते पण गणपतीच्या मूर्तीजवळ जाता येत नाही, त्यांच्याजवळ जाता येत नाही. ते आहे ना असं कर्टन्स वगैरे झाकून दिसत असेल तुम्हाला प्रत्येक वेळेस आहे ना, म्हणजे दरवर्षी त्यांनी तसंच ठेवतात, कर्टन वगैरे झाकून ठेवतात. आणि गर्दी पण इथे खूप असते. तर कारण की इथलं आहे ना गणपती आणि डेकोरेशन इतकं सुंदर असतो ना, खरंच पाहण्यासारखं असतं सगळं. आणि इथे बघा आपलं उंदीर मामा पण आहे, जिथे गणपती आहे तिथे उंदीर मामा नाही असं होऊच शकत नाही, ते अपूर्ण असतं तसं. तर इथे उंदीर मामाच्या कानात बघा सगळेजण आपापले विश मागत आहेत गण आपल्यासाठी. तर इतकं सुंदर होतं ना ते छोटूशे उंदीर मामा. आणि अद्दूला अद्दू बघा तिथे तिथे जाऊन हात नमस हात जोडत होती, नमस्कार करत होती. तिथे पण हिचे एक दोन फोटो क्लिक केले होते, खूप सुंदर दिसत होते ते उंदीर मामा पण. आणि हे डेकोरेशन वगैरे आहे ना, कर्टन्स होते आणि थोडे ते फूल वगैरे दिसत आहे ना तुम्हाला, फ्लॉवर्स वगैरे. आणि जे वरती बर्ड्स वगैरे दिसत आहेत ना ते सगळे थर्माकोलचे लावले होते. असं होतं डेकोरेशन, खूप सुंदर होतं. तर मंडळी आमचं दर्शन वगैरे झालं, आम्ही घरी आलोत. आता जेवण वगैरे करायचं आहे कारण की उशीर पण झालं. तसं तर खूप सारे गणपती पाहायचे राहिलेत, पण सांगू का ते खूप आत आतमध्ये आहेत आणि अद्दू राहत नाही तेवढं म्हणजे फिरतपर्यंत. आणि फिरतो म्हटलं ना मग खूप उशीर होते, मला वाटते बारा तरी वाजलेच असते, एवढं उशीर तरी नको, कारण की अद्दू पण होती म्हणून. तर दोन तीन बघितले मग घरी आलो, जे जवळजवळ होतेत ना तेच बघितले आणि घरी आलोत आम्ही.
पण जे दोन तीन बघितले ना ते खरंच खूप छान होते. तुम्हाला आवडले की नाही मला एकदा कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला हा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, श्री स्वामी समर्थ. आणि हो, जे कोणी चॅनलवर नवीन आले असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा चॅनलला. तुमच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे. बाय करा सगळ्यांना. Bye bye.
Bye.